नमस्कार मी प्रतिभा शेलार महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्था बिका काल फेसबुक पेज बघत असताना एक पोस्ट दिसली आणि त्या पोस्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप होतं त्यामध्ये चेहरा होता नरेंद्र मोदी यांचा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहेत आणि ही पोस्ट टाकलेली विवेक त्रिवेदी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे भारताचे पंतप्रधान भारता पंत आहेत मानतात आणि त्यांचा आदरही करतात आणि छत्रपती शिवाजी महाराज हे साडेतीनशे वर्षापासून राजे आहेत त्यांच्यासारखं कार्यकिर्त कोणीच केलेली नाही हे जाणता राजा आहे सगळ्यांना त्यांच्यावर प्रेम आहे छत्रपती शिवाजी महाराज ही जय बोल्यांदा अंगावर काटे येतात ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख मनातून ओळख होती आणि अशा पद्धतीने ही पोस्ट टाकली आहे की चेहरा नरेंद्र मोदींचा आणि रूप आहे ते छत्रपती शिवाजी महाराज असली गलिच्छ प्रकारची पोस्ट टाकायला हिंमत कशी होते या लोकांची सायबर पोलिसांना आता हे पाठवून दिलेलं आहे आणि यावर कारवाई होईलच